राज्यात एकीकडे महायुती मित्र पक्षांमध्येच मोठी धुसफूस सुरू असताना दुसरीकडे शिंदे गटातील नेत्यांमधील अंतर्गत कलहाचा आता उद्रेक होऊ लागलाय. छत्रपती Sambhaji nagar जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे सामाजिक न्याय मंत्री Sanjay Shirsat आणि Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख Rajendra Janjal यांच्यात सध्या टोकाचा वाद सुरू आहे. दरम्यान एका बाजूला Rajendra Janjal यांचा पालकमंत्री संजय शिरसाटांशी पूर्णपणे अबोला आहे, म्हणजे बोलणं बंद झालं असून त्यांनी एकमेकांशी थेट संपर्कच तोडला आणि दुसरीकडे Shiv Sena जिल्हा प्रमुख Rajendra Janjal हे भाजप शहराध्यक्ष किशोर शितोळेंसोबत दोन दोन तास गप्पा मारताना दिसल्याने ते आता भाजपच्या वाटेवर आहेत का अशा चर्चांना उधाण आलंय. आता हे नेमकं चाललंय तरी काय आणि राजेंद्र जंजाळांच्या मनात नेमकं फिरतंय तरी काय, याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. आता Rajendra Janjal पक्षात मंत्री शिरसाटांवर नाराज का आहेत, तर Shiv Sena ठाकरे पक्षाकडून मोठ्या प्रमाणात पदाधिकारी कार्यकर्ते प्रवेश करत असताना त्यांच्यामुळे संकटाच्या काळात साथ देणाऱ्या कार्यकर्त्यांवर अन्याय होत असल्याचा दावा Rajendra Janjal यांनी केलाय. जंजाळांनी थेट पालकमंत्री संजय शिरसाटांवर तोफ डागले आहेत. पालकमंत्री Sanjay Shirsat विश्वासात न घेता पक्ष चालवतात आणि त्यांच्याऐवजी त्यांचा मुलगा आणि मुलगी पक्षाच्या बैठका घेतात असा आरोप करत Rajendra Janjal यांनी थेट मंत्री शिरसाटांशी पंगा घेतला. त्यामुळे आता जंजाळ आणि शिरसाटांमधला वाद उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर तो सोडवण्याची जबाबदारी त्यांनी आता खासदार shrikant shinde यांच्यावर सोपवली. दरम्यान Rajendra Janjal यांच्या आता भाजप नेत्यांशी वाढलेल्या गाठीभेटी आणि उठबस पाहता ते वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. Eknath Shinde यांनी शिरसाट आणि जंजाळ यांना तुर्तास सबुरीने घेण्याचा सल्ला दिलाय. नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात Eknath Shinde यांच्यासोबत हे दोन्ही नेते वावरले, त्यांच्यासोबत व्यासपीठावर ते सोबतही दिसले, परंतु त्यांच्यातील अबोला कायमच असल्याचं आपल्याला दिसलंय. त्यातच पालकमंत्री Sanjay Shirsat यांच्याशी अबोला आणि भाजपचे शहराध्यक्ष Kishor Shitole यांच्याशी दोन दोन तास गप्पा असं काहीसं सध्या Rajendra Janjal यांचं सुरू आहे. आता त्यांच्या भाजपच्या पक्षप्रवेशाच्या चर्चा का रंगल्या आहेत, तर अगदी काही दिवसांपूर्वी शहरात झालेल्या एका लग्न समारंभात Rajendra Janjal हे भाजपचे मंत्री अतुल सावे, त्याचबरोबर खासदार डॉक्टर भागवत कराड, शहराध्यक्ष Kishor Shitole यांच्यासोबत मनमोकळ्या गप्पा मारताना दिसले. यावरून त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना आणखीनच उधाण आलंय.
दरम्यान जंजाळ यांच्या पक्षप्रवेशाने भाजपला महापालिका निवडणुकीत किती फायदा होईल याची चाचपणी घेतली जात असल्याचीही माहिती आहे. राजू शिंदे यांच्या घरवापसीनंतर राजेंद्र जंजाळ यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेने या पक्षातही दोन गट असल्याचं दिसून आलंय. महत्वाचं म्हणजे जंजाळ यांच्या पक्षप्रवेशाला भाजपातीलच काही स्थानिक पदाधिकाऱ्यांचा विरोध असल्याचं समजतंय. महापालिका निवडणुकीतील फायद्या तोट्याचं गणित लक्षात घेता मंत्री अतुल सावे यांची यात महत्वाची भूमिका ठरणार आहे असं बोललं जात आहे. स्वतः जंजाळ यांनी अडचणीच्या काळात काम करून विजय मिळवून देणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी मिळावी, पक्ष मजबूत आहे तिथे उद्धव सेनेतील लोकांना घेतल्याने गटबाजी निर्माण झाल्याचं म्हटलं होतं. shrikant shinde यांच्या सोबत होणाऱ्या बैठकीत निर्णयानंतर आपण पुढे काय करायचं हे ते ठरवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. दुसरीकडे पालकमंत्री Sanjay Shirsat यांची ताठर भूमिकाही कायम आहे. कुटुंबातील सदस्यांवर आरोप केल्यानंतर शिरसाट प्रचंड संतापले होते आणि यातूनच त्यांनी राजेंद्र जंजाळ यांना कुठे जायचं तिथे जा असं म्हणत त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं होतं. नव्याने राजेंद्र जंजाळ यांच्या भाजप नेत्यांशी वाढत्या गाठीभेटी आणि चर्चांवर प्रतिक्रिया देताना शिरसाट यांनी आमच्या वादावर पक्षाचे नेते Eknath Shinde निर्णय घेणार आहेत, त्यामुळे सध्या यावर बोलणं योग्य नाहीये. कोण कोणाला भेटतं याची मला माहिती नाही, लग्नात भेटणं याचा अर्थ थेट पक्षप्रवेशासाठी भेट आहे असं होत नाही असं शिरसाट यावेळी म्हणाले. एकूणच महापालिका निवडणुकीच्या आधीच Eknath Shinde यांच्या शिवसेनेमध्ये आता वाद उफाळून आल्याने नेत्यांची डोकेदुखी आणखीनच वाढली. शिवाय मोठ्या अपेक्षेने उद्धव ठाकरे यांचा पक्ष सोडून शिंदेकडे आलेल्या 8 माजी महापौर आणि 16 माजी नगरसेवकांची अवस्था ना घरका ना घाटका अशी होते की काय अशी चिंता त्यांना आता सतावू लागली आहे. त्यामुळे आता खासदार shrikant shinde यावर किती लवकर तोडगा काढणार हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तोडगा निघाल्यावर राजेंद्र जंजाळ पक्षात थांबतील की ते भाजपची वाट धरतील, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.